वसुबारशीला ऐकली जाणारी कथा व वसुबारशीविषयी थोडीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. वसुबारस हा दिवस अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. त्या दिवशी गोवत्स द्वादशी आहे. गोवत्स द्वादशीला गाई गुरांबाबत कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त केले जाते. हिंदू धर्मामध्ये गायीला गोमाता म्हटले जाते. गायीला धर्मात महत्त्वाचे स्थान आहे. गायीचा सन्मान करण्याचाच वसुबारस हा दिवस आहे. हा सण अश्विन कृष्ण द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी गायीला तिच्या पाडसासह पूजतात. वसु म्हणजे द्रव्य किंवा धन आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजेच द्वादशी. म्हणूनच या दिवसाला गोवत्स द्वादशी असे म्हणतात. तर या दिवसाची पौराणिक कथा किंवा मग या दिवसाचे धार्मिक महत्त्व काय आहे? तर एक आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. तिच्याकडे गाईगुरं होती. गायी होत्या तसेच म्हशीही होत्या. गवाळी मुगळई वासरं देखील होती. तेव्हा अश्विन मास होता. त्या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये असे म्हणताच सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जाते, दुपारी येईन. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर गेली, सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून ठेवले. खाली आल्यानंतर ती गोट्यात आली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेने ठार मारले आणि त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवून सासूची वाट पाहत राहिली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेने पान वाढलं. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सा सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, हा माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला आहे, तिला क्षमा कर असे ती म्हणाली. गायी वासरांनाही जिवंत कर म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईन असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतरंग पाहिलं. त्यानंतर संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवाला वाटलं. त्यानंतर देवाने वासरं जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेले सुद्धा आश्चर्य वाटले. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. देवाचे आभार मानले. त्यानंतर आपणही जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होऊ. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाच्या दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोटी सुफळ संपूर्ण.
तर ही आहे वसुबारशे दिवशी ऐकली जाणारी कहाणी. वसुबारस पूजा ही दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण आहे. या दिवशी गाई वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजेच बारावा दिवस. गाई आणि वासराची पूजा करण्यामागे अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. गायीत तेहतीस कोटी देवतांचा वास करतात असे धर्मशास्त्र सांगते. त्यामुळे गायीला पूजून सर्व देवतांचे पूजन होते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. यामागे भावना अशी आहे की आपल्या घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य टिकून राहावे. गायीच्या पूजेमुळे पापांचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी वाढते. पुराण कथेनुसार कामधेनू नावाची देवी गाय ही देवतांची माता मानली जाते. ती अमृतातून निर्माण झाली होती. गायीत सर्व देवता वास करतात म्हणून गायीचे पूजन केले जाते. वसुबारशीच्या दिवशी गोमातेचे स्मरण करून समृद्धी व आयुष्यभराचे कल्याण साध्य होते.
गाई वासराची पूजा केली जाते.
काही ठिकाणी असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीकृष्णाने गोकुळात गायी वासरांची काळजी घेऊन त्यांचे महत्त्व जगाला सांगितले होते. त्यामुळे गायीचे पूजन करणे हे मानवाचे पहिले कर्तव्य आहे. वसुबारस हा धार्मिकच नव्हे तर सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा सण आहे. गावोगावी गाई वासरांची मिरवणूक काढली जाते. शेतकरी आपल्या गोठ्यात सजावट करतात. शहरातही लोक गायीचे पूजन करून हा सण साजरा करतात. विविध भागामध्ये पूजा पद्धतीत थोडेफार बदल असले तरी उद्देश मात्र एकच आहे, गायीचे महत्त्व मान्य करणे आणि तिच्या पूजनातून कृतज्ञता व्यक्त करणे. वसुबारस हा सण आपल्याला निसर्ग, प्राणी आणि मानव यांचा परस्पर संबंध जपायला शिकवतो. हा सण आपल्याला समृद्धीचा, शुद्धतेचा आणि भक्तिभावाचा संदेश देतो. वसुबारस पूजा हा दिवाळीचा प्रारंभ मानला जातो. या दिवशी गाई आणि वासराची पूजा करून आपण गोमातेला नमस्कार करतो. तिच्या पूजेतून कुटुंबाच्या सुखसमृद्धीची प्रार्थना करतो. या सणातून आपण निसर्गाशी नाते जपतो आणि कृतज्ञतेची शिकवण घेतो. भक्तिभावाने केलेली वसुबारस पूजा ही आयुष्यात आनंद, शांती आणि समृद्धी आणते. तर अशी होती ही वसुबारसची कथा आणि थोडीशी माहिती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. वसुबारशीच्या दिवशी ही कथा नक्की ऐकावी. तसेच तुम्हा सर्वांना वसुबारशीच्या खूप खूप शुभेच्छा.